आता पाच मिनिटात पोलिस येणार, महानगरपालिका हद्दीत होणार पेट्रोलिंग. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे आय जी वीरेंद्र मिश्र यांच्या हस्ते आज जालना पोलीस अधीक्षक कार्यालयात बीट मार्शल सुविधेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आय जी वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. जालना महानगरपालिका हद्दीत वाढणाऱ्या गुन्ह्यांना तात्काळ ब्रेक घालण्यासाठी आता पोलिसांनी अधिक पुढाकार घेतलाय. जालना महानगरपालिका हद्दीत पेट्रोलिंग करण्यासाठी दहा दुचाकी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांना देण्यात आल्या आहेत. सोबतच दोन व्हॅन आणि एक स्कॉर्पिओ देखील या बीट मार्शलसाठी देण्यात आली आहे. या सुविधेचा शुभारंभ आज छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे आय जी वीरेंद्र मिश्र यांच्या हस्ते करण्यात आला. या सुविधेमुळे शहरातील गुन्हेगारी नियंत्रित करण्यास मदत होईल, असा विश्वास पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी यावेळी व्यक्त केला.
जालना शहरामध्ये पेट्रोलिंग, पोलिसाची पेट्रोलिंग आणि पोलिसांची विजिबिलिटीचं बळकटीकरण करण्यासाठी बीट मार्शल जो उपक्रम आतापर्यंत पोलीस स्टेशन लेवलला होता, पण त्याला व्यवस्थित आणि सुसज्ज करण्यासाठी पूर्ण जालना शहरासाठी दहा बीट मार्शल सुरू करण्यात आलेले आहे. एक एका वेळी बारा बारा तासाच्या ड्युटीमध्ये दोन दोन लोक एका मोटरसायकल, म्हणजे वीस लोक दिवसात आणि वीस रात्री आणि दहा मोटरसायकल, आणि त्याला त्या त्याचे रूट डिवाइड करून दिलेले आहे. त्यामध्ये दहा बीट मार्शल पूर्ण शहर, पूर्ण महानगरपालिका हद हे सतत पेट्रोलिंग कर कव्हर करतील. सर्वांकडे वॉकी टॉकी, सायरन आणि लाठी काठी सगळी सुविधा आणि सुसज्ज हे असे बीट मार्शल असणार आहे. आणि कुठलीही काही घटना घडली विदिन फाईव्ह मिनिट हे रिस्पॉन्ड करतील या पद्धतीने यांना सर ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. तसेच हे पेट्रोलिंग व्यवस्थित होत आहे का त्याची मॉनिटरिंगसाठी जी पी एस ट्रॅकरच्या माध्यमातून याची पूर्ण मुवमेंटच्या वरिष्ठ पातळीवर डेली मॉनिटरिंग केली जाणार आहे. जिल्हा कंट्रोल रूम त्याचं लोकेशन घेणार आहे. पोलिसाची विजिबिलिटी आणि कुठली घटना घडली तर रिॲक्शन टाईम कमी करण्यासाठी ही उपक्रमचा आज माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र सर याच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे.
तर यासाठी नवीन वाहनांची काही व्यवस्था केली?
हे आपले ऑलरेडी चांगल्या कंडिशनमधले दहा पल्सर वाहन व्हाईट कलरचे याच्यासाठी त्याच्यावर सायरन आणि लाईट बसून आणि हेल्मेट पण सर्वांना एकसारखे व्हाईट हेल्मेट असे दिलेले आहे. तसेच याच्यासोबतच दोन अँटी आम्हाला वाहन मुंबईवरून प्राप्त झालेले आहे, जो कुठली दंगा काबूसाठी वापर होणार आहे, ज्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग कॅमेराची पण सुविधा आहे की कुठे काही जमाव आहे बेकायदेशीर तर हे वाहन गेले त्याच्यामध्ये सगळी सुविधा आहे आणि तसेच त्या जमावाची शूटिंग पण ते करू शकतात. आणि
किती पोलीस स्टेशनला किती वाहनं दिले टू व्हीलर?
आणि हे टू व्हीलर दहा टू व्हीलर हे आपले जालना शहरासाठी आहे. त्यामध्ये तीन बीट सदर बाजारच्या हद्दीत, तीन बीट कदीम जालना हद्दीत, दोन चंदनझिरा आणि दोन तालुका जालना.
सर, बीटवरचे जे आता वीस कर्मचारी आहेत ते कायमस्वरूपी तेच असणार आहेत का त्यातला बदल होणार आहे? जर कायमस्वरूपी असतील तर मग काही नागरिकांना त्यांच्या मोबाईल नंबरची व्यवस्था केली जाणार?
नाही ते ड्युटी नाही, नागरिकांसाठी one one two best number आहे कर्मचारीपेक्षा. एकशे बारा वर कॉल केला की ते त्या बीटवाल्याला वायरलेसवर सांगतील आणि ते रिस्पॉन्ड करतील. आणि ते कर्मचारीची ड्युटी पोलीस स्टेशन वाईज लाव लावता येणार आहे. पण माझी सर्वांना सूचना आहे, इन्चार्जला दिलेली आहे की डेली चेंज न करता एकाला जर ड्युटी दिली त्यांनी एक दोन महिने तिकडे दोन ते तीन महिने ड्युटी केली पाहिजे. त्याच्यानंतर नक्कीच त्याची बदल पण झाली पाहिजे, नाहीतर एक कर्मचारी पण बोर होतो एकच ड्युटी करत करत.